श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते. तर आजचा विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आपला आहे की गुरुचरित्र पारायण जे आपण करणार आहोत तीस तारखेपासून तर सहा तारखेपर्यंत तो सप्ताह चालू होणार आहे. तर आता केंद्रात जर आपण करत असतो तर केंद्रात तर म्हणजे इझिली होऊन जातं, म्हणजे ते आपल्याला सांगत असतात, तिथे जे सेवेकरी दादा आणि ताई असतात ते आपल्याला सांगत असतात की कुठलं वाचायचं किंवा ते वाचन करत असतात स्पीकरमध्ये आणि आपल्या आपण जे असतो ते त्यांच्यासोबतच वाचन करत असतो. पण तुम्हाला एक सांगेल, तुम्ही जर केंद्रात वाचन करत असणार तर तुम्हाला सांगेल की आपण स्वतः देखील आपण वाचन करायचं आहे, कारण त्याच्यातून आपल्याला बोध घ्यायचा आहे. नुसतं बोटं फिरवू नका, कारण बरेच लोक काय करतात, आपण पारायणाला बसत असतो पण तिथे गेल्यानंतर ते स्पीडने वाचन करत असतात, त्यामुळे नुसते बोटं फिरवतात. तर तसं न करता आपण स्वतः देखील वाचन करायचं आहे त्यांच्यासोबत, हे लक्षात घ्या. तर ते सांगायचं होतं. तर आपण घरी जे करणार आहेत पारायण, जे लोक घरी करणार आहेत त्यांच्यासाठी सांगेल आता की आपण जेव्हा वाचन करणार आहे तर वाचनासाठी कोणत्या पद्धत असते. दररोजच्या दररोज आपण जे सात दिवस पारायण करणार आहात, किती अध्याय, कोणत्या दिवशी किती अध्याय वाचन करायचे आणि कशा पद्धतीने करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या अगोदर आपण देवपूजा करायची का किंवा देवपूजा न करता आपण करू शकतो का, सगळे तुम्हाला प्रश्नाचे उत्तर मिळून जातील. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की आपण सकाळचा जो वेळ असतो बघा, आठचा भोपाळी नंतरचा, आता प्रयत्न करा की त्यानंतरच आपलं पारायण म्हणजे सुरुवात करू, कारण अख्ख्या महाराष्ट्रात असो किंवा कुठेही असो जो का जो कालावधी असतो सामूहिक, आपण घरी जरी पारायण करत असलो ना तो वेळ साध्य झाला तर अतिउत्तम, कारण त्यावेळेसच सगळीकडे आपले जे असतात भाऊ दादा जे काही आहेत ताई सगळे आपले केंद्रांमध्ये देखील तोच वेळ साध्य होत असतो, म्हणजे आपण पण त्यांच्यासोबत कुठे ना कुठे जुळत असतो. ठीक आहे, नाहीच तुम्हाला शक्य झालं तर अगदी तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता. फक्त बारा ते साडेबारा हा कालावधी आपल्याला स्किप करायचा आहे. तर तुम्हाला सांगेल की आपण जेव्हा आपण पारायण म्हणजे वाचनासाठी बसणार आहोत तर आपली सकाळी समजा तुम्ही बसणार असणार, समजा चारला बसले तर देवपूजा नाही केली, कारण अखंड दिवा आपला प्रज्वलित असतो, मग देवपूजा वेगळी असते आणि पारायणाचं वेगळं असतं. तर आपला दिवा असतो, त्यामुळे आपण डायरेक्टली आपण आंघोळ वगैरे शुश्रूभूत झाल्यानंतर आपले जे कपडे असणार पारायणासाठी ते परिधान करायचे आणि आपण वाचनासाठी बसू शकतो. गोमूत्र वगैरे शिंपडायचं रूममध्ये जिथे आपण पारायणाचा पाठ वगैरे मांडलेला आहे त्या ठिकाणी, आणि नंतर वाचनासाठी बसायचे. आता वाचन करत असताना सगळ्यात आधी आपण काय करायचं, महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल, तुमची इच्छा असेल तर तुम्ही अभिषेक देखील रोजच्या रोज करू शकतात. नाही करायचं तर पहिल्या दिवशी केला अभिषेक तरी चालेल, नंतर दररोजच्या दररोज फक्त आपण महाराजांना अष्टगंध लावायचा आहे. फोटो असेल फोटोला देखील अष्टगंध लावायचा आहे आणि फुलं असतील निर्माल्य जे बाशी काढून घ्यायचे, ताजे फुलं व्हायचे, हार असेल तर हार वाहा, दत्त महाराजांचा फोटो पण चालेल, स्वामी महाराजांचा फोटोही चालेल, कुठलंही चालेल. त्यानंतर तुम्हाला सांगेल जो आपलं पाणी असेल, तीर्थ असेल ते देखील आपण चेंज करून घ्यायचे, ते सगळ्यांनी घ्या. तिथे नव्याने ताजं पाणी आपण महाराजांना ठेवायचे. खडी साखर असेल ती देखील प्रसाद म्हणून वाटून घ्यायची आहे. आणि नंतर आपण मग बसायचं. बसल्यानंतर पोथी जी असते आपली, म्हणजे जो ग्रंथ असतो, गुरुचरित्र ग्रंथ जो असतो, त्या ग्रंथाचा आपल्याला पूजा करायची आहे. अष्टगंध लावायचा आहे, पूजा करायची. पूजा केल्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, आता पहिल्या दिवशी जेव्हा आपण पारायण सुरुवात करत आहोत त्याच्या पहिल्या दिवशी तुम्हाला सांगितलेलं आहे काय करायचं, एका गाईला आणि चार कुत्र्यांना नैवेद्य आपण द्यायचा आहे, छोट्या छोट्या चांदक्या करून खाऊ घालायचे आहेत. तर आपण वाचन करायला बसणार आहोत तेव्हा आपल्याला दत्त महाराजांचा फोटोची पूजा केल्यानंतर आहे, फोटोची आणि ग्रंथाचा आपला ग्रंथाची पूजा केल्यानंतर एक माळ गायत्री मंत्र बोलायचा आहे. ठीक आहे, एक माळच गायत्री मंत्र बोलायचं आहे. तुम्ही बोला अकरा वेळा बोलू का ताई आणि एकवीस वेळा बोलू का, तर नाही, एक माळच गायत्री मंत्र बोलायचा आहे. गायत्री मंत्र कोणता? ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. हा मंत्र आपल्याला एक माळ घ्यायचा आहे, गायत्री मंत्र. नंतर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची घ्यायची आहे. ठीक आहे, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला गणपती अथर्व शीर्ष दररोजच्या दररोज ह्या सेवा करायच्या आहेत आपल्याला. जेव्हा आपण आपण वाचनासाठी पहिल्या दिवशी बसा, दुसऱ्या दिवशी बसा, तिसऱ्या दिवशी, सातही दिवस जे मी तुम्हाला सांगत आहे अशा पद्धतीनेच तुम्हाला बसायचं आहे. नंतर एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची मंत्राची झाली. त्याच्यानंतर गणपती अथर्व शीर्ष दररोज आपल्याला बोलायचं आहे. गणपती अथर्व शीर्ष बोलल्यानंतर आपल्याला एक ते नऊ अध्याय पहिल्या दिवशी वाचन झाले. ठीक आहे, एक ते नऊ अध्याय पहिल्या दिवशी वाचन करायचे आहेत. दुसऱ्या दिवशी आता तुम्हाला मी इथे समोर देऊन देते की पहिल्या दिवशी किती, दुसऱ्या दिवशी किती, तिसऱ्या दिवशी असे देऊन देते. तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, म्हणजे तुम्हाला माहिती राहील की किती वाचायचे आहेत ते. पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय वाचन करायचे असतात. दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय वाचन करायचे असतात. तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय एकोणतीस अध्यायापर्यंत वाचन करायचं असतं. नंतर पुढच्या दिवशी चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्यायांपर्यंत वाचन करायचं असतं. नंतर छत्तीस ते अडोतीस अध्यायांपर्यंत वाचन करायचं असतं. एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्यायांपर्यंत वाचन करायचं असतं आणि शेवटच्या दिवशी चौवेचाळीस ते त्रेपन्न अध्यायांचं वाचन करायचं असतं. तर तुम्हाला इथे सांगेल, हे वाचन करतो आपण आता, जसं मी बोलली तुम्हाला एक ते नऊ अध्याय पहिल्या दिवशी वाचन करायचे, त्याच्या आधी मात्र गायत्री मंत्र, स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र आणि गणपती अथर्वशीर्ष हे बोलायचे. तसंच दुसऱ्या दिवशी आपण दहा ते एकवीस अध्याय जेव्हा वाचन करणार आहोत त्याच्या अगोदर देखील आपल्याला ही सेवा करायची आहे. म्हणजे दररोजच्या दररोज आपल्याला वाचन करायचं आहे, हे लक्षात घ्या.
ठीक आहे. आणि विष्णू सहस्रनाम हे रात्री वाचन करायचं आहे झोपण्याच्या अगोदर आपण, म्हणजे संध्याकाळी किंवा रात्री आपण वाचन करायचं आहे. आपलं दिवसभराचं जे काही चूक चुकभूल झाली असेल त्याचा त्याला माफी मिळावी म्हणून आपल्याला विष्णू सहस्रनाम वाचायचं असतं. आणि कोणाशी बोलायचे नाही, कोणाची निला निंदा नालस्ती करायची नाही. जो पारायण कालावधी चालणार आहे त्या कालावधीमध्ये, हे लक्षात घ्या. या पद्धतीने आपल्याला वाचन करायचं आहे. तुमच्या लक्षात आलं असेल. आता आता तुम्हाला सांगेल की बऱ्याच लोकांचा असा प्रश्न असतो की ताई आपण वाचन करत असताना मराठीत वाचायचं की संस् प्राकृतमध्ये जे असतं ते वाचायचं. आता तुम्ही जर पहिल्यांदा वाचन करत असणार, मी तुम्हाला सांगेल स्पष्ट म्हणजे थोडा वेळ लागला तरीही चालेल, पण पहिल्यांदा जर तुम्ही वाचन करत असणार तर मराठीत तिथे उल्लेख दिलेला असतो ग्रंथामध्ये, तर तुम्ही मराठीत वाचन करा, नंतर प्राकृतमध्ये करा. कारण कसं आहे, मराठीत आपल्याला जर समजलं तर प्राकृत इझिली जातं. पुढच्या म्हणजे सेकंड आपण जेव्हा करतो ना, दुसरं पारायण करतो तेव्हा आरामात समजतं. आणि पूर्णपणे समजणं खूप महत्त्वाचं आहे. नुसतं पारायण करायचं आणि कुणी करतंय किंवा कुणी सांगतंय किंवा महाराजांची सेवा आहे दत्त महाराजांची म्हणून करायचंय असं करू नका. त्याच्यात काय दिलेलं आहे, महाराजांविषयी काय दिलेलं आहे, दत्त महाराजांच्या जेवढ्या काही लीला दिलेल्या आहेत, सुंदर ग्रंथ आहे, माझा खूप आवडता ग्रंथ आहे, म्हणून तुम्हाला सांगेल की त्याच्यातला अर्थ आपल्याला समजणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यात ज्या लीला दिलेल्या आहेत ते आपल्याला समजणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्हाला सांगेल मराठीत वाचा पहिल्यांदा वाचन करत असणार तर, नंतर प्राकृतमध्ये लगेचच खाली प्राकृतमध्ये दिलेलं असतं, तुम्ही वाचन करू शकता. कारण मी स्वतः वाचन तसंच केलेलं आहे आणि करत असते. पण आपण दोन एक दोन पारायण झालेत ना आपले, नंतरच्या वेळेस आपल्याला प्राकृतमध्ये आरामात समजतं, त्याचा अर्थ देखील कळत असतो, त्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. पण एक एकाच वेळा तरी तुम्ही मराठीत वाचन करा असं मी तुम्हाला सांगेल, म्हणजे आपल्याला भावार्थ वगैरे सगळ्या गोष्टी कळत असतात. कारण मागच्या वेळेस बऱ्याच लोकांचा प्रश्न म्हणजे आलेला होता की ताई मराठीत वाचन करायचं की नाही करायचं, म्हणून सांगेल की नक्कीच करा. वाचन झाल्यानंतर दररोजचे दररोज आपल्याला अशा प्रकारे वाचन करायचं आहे. वाचन केल्यानंतर आपल्याला पोथी जी असते ती बंद करायची आहे जिथपर्यंत आपलं वाचन झालंय तिथपर्यंत. आणि नंतर पोथीला नमस्कार करून महाराजांना मुजरा करायचा, पोथीला मुजरा करायचा. पोथी ही कपड्यामध्ये गुंडाळून बंद करून ठेवून द्यायची आहे, म्हणजे ग्रंथ आपला ठेवून द्यायचा आहे. ग्रंथ कधीच उघडा ठेवायचा नाहीये, हे लक्षात घ्या. गुरुचरित्राचा जो ग्रंथ आहे तो फूल वगैरे व्हायचं असेल वाहू शकतात आणि बंद करून कपड्यामध्ये आपण तिथेच पाटावर एक कापड ठेवायचा, त्याच्यात बंद करून ठेवून द्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला वाचन करायचं आहे. दररोजच्या दररोज हीच पद्धत वापरायची आहे. दररोज तुम्हाला गायत्री मंत्र बोलायचाच आहे. गायत्री मंत्र बोलल्यानंतर असं सांग म्हणजे शास्त्र असं आहे की गायत्री मंत्र बोलल्यानंतर आपल्याला लवकरात लवकर फलप्राप्ती मिळत असते. म्हणून आपण जी सेवा करत असतो ती फलित जाण्यासाठी किंवा पूर्णपणे आपल्या महाराजांच्या चरणी जाण्यासाठी गायत्री मंत्र जो असतो ते आपल्या पायऱ्या बोलतात ना, एखादी सीडी असते त्या प्रकारे असते. म्हणून आपल्याला गायत्री मंत्र रोजच्या रोज एक माळ तरी घ्यायचा आहे, म्हणजे सिद्धी लवकर मिळत असते, फळ लवकर मिळत असतं आपल्या सेवेचं. किंवा आपण जरी आपण कशा कारणामुळे करत नसलो तरी आपल्याला सेवा म्हणून का असेना तर महाराजांचं आणि आपलं नातं जे असतं ते घट्ट होत असतं, आपण त्यांच्या जवळ जात असतो. म्हणून गायत्री मंत्र हा रोज घ्यायचाच आहे आपल्याला. स्वामी समर्थ महाराजांचा एक मंत्र जो आहे आपला श्री स्वामी समर्थ याची एक माळ घ्यायची. हे झालं आता, ठीक आहे, एवढं आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल की बऱ्याच लोकांचा आता संकल्प करायचा का ताई, तर पहिल्या दिवशी जो असतो आपला, पहिल्या वेळेस आपण जेव्हा बसत असतो त्या दिवशी आपण संकल्प करायचा आहे. तुमचं काही काम असेल किंवा तुम्ही संकल्पयुक्त सेवा म्हणून दिलेली असेल तुम्हाला, त्या पद्धतीने आपण संकल्प करायचा आहे. कोणत्या कामासाठी कशासाठी तुम्ही करत असणार ते बोलायचं आहे आणि संकल्प करून मग करायचं आहे. फक्त एवढं सांगेल की जर तुम्ही संकल्पयुक्त पारायण करत असणार गुरुचरित्राचं आणि तुमचं काही कारणास्तव नाही झालं, हे पारायण म्हणजे जे पारायण असणार ते जर पूर्ण नाही झालं, अर्धवट राहून गेलं बाय चान्स, तर तुम्हाला सांगेल आपलं जे विघ्न किंवा जे आलेलं असतं सुतक असो, काहीतरी प्रॉब्लेम आलेला असेल म्हणून तुम्ही थांबवलेलं असतं ते पारायण, किंवा झालं नाही तुमच्याकडून, दुसऱ्याकडून तुम्ही जरी करून घेणार पण ते तुमच्या हातून झालेलं नसतं, तर त्याच्यानंतर थोडा कालावधी जाऊ द्या, तेरा दिवस असतील सुतकचे किंवा इर्धीचे ते जाऊ द्या आणि नंतर मात्र तुम्हाला पारायण हे करायचंच आहे. कारण संकल्प म्हणजे काय, तर आपण महाराजांना शब्द दिलेला असतो आणि आपण ते पूर्ण पाळायचा असतो, म्हणून आपल्याला नंतर अजून आपण गुरुचरित्राचं पारायण करू शकतो. या पद्धतीने आपल्याला वाचन करायचं आहे. वाचन हे मोठ्याने करा, परत सांगेल तुम्हाला, आपल्या घरात आवाज येईल एवढ्या आवाजात तुम्ही वाचन करायचं आहे, एवढंच सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.